I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. बळीराजा शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख तथा Maharashtra Police News चोवीसचे संपादक माननीय रमेश मामा गणगे यांच्या नेतृत्वाखाली सरोदे कुटुंबियांचे उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
चिंचोली पाटील, तालुका अहिल्यानगर येथील गट नंबर एक हजार सव्वीस मधील एक्कावन्न गुंठे जमीन बेकायदेशीरपणे नावावर करून घेतल्याच्या निषेधार्थ सरोदे कुटुंबियांनी आज नगर उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सदर जमीन सुधीर राजाराम भद्रे याने इतर एक व्यक्तीच्या मदतीने तत्कालीन तलाठी आणि सर्कल यांच्या हाताशी धरून कोणतेही खरेदी खत न घेता आपल्या नावावर लावून घेतली. या संदर्भात ग्रामपंचायत चिंचोली पाटीलचे विद्यमान सरपंच शरद खंडेराव यांनी ही बाब बळीराजा शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख तथा Maharashtra Police News चोवीसचे संपादक माननीय रमेश मामा गणगे यांच्या जनसंपर्क कार्यालयाकडे निदर्शनास आणून दिली. ही माहिती मिळताच रमेश मामा गणगे यांनी तात्काळ पुण्यातून एक पथक पाठवून परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी स्वतः चिंचोली पाटील येथे जाऊन सरोदे कुटुंबियाची भेट घेतली. त्यांनी सांगितले की या प्रकरणात केवळ सरोदे कुटुंबीयच नव्हे तर धनगर समाज, पारधी समाज अशा अल्पसंख्याक शेतकऱ्याच्या जमिनीही लुबाडण्यात आल्या आहेत. त्यांनी बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या पीडित कुटुंबांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू केले, तरी सुद्धा उपविभागीय अधिकारी अद्याप या प्रकरणात ठोस निर्णय घेऊ शकले नाहीत. याआधी दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयात सरोदे कुटुंबीय व सरपंच शरद पवार यांनी उपोषण केले होते. त्यावेळी नायब तहसीलदारांनी संध्याकाळी पाच वाजता लेखी आश्वासन देऊन तत्काळ कारवाई करून गट नंबर एक हजार सव्वीस मधील एकावन्न गुंठे जमीन सरोदे कुटुंबियांच्या नावावर लावून दिली जाईल असे सांगितले. त्यामुळे उपोषण मागे घेण्यात आले होते. परंतु त्यानंतरही तहसील कार्यालयात अनेक वेळा सुनावण्या घेण्यात आल्या. सरोदे कुटुंबियांनी पुरावे सादर करूनही सुधीर राजाराम भद्रे व अशोक बनसी कोकाटे यांच्याकडे कोणतेही वैध खरेदी खत नसताना न्याय मिळण्यात वेळ काढूपणा सुरू आहे. प्रत्येक वेळेस पुढील तारखा दिल्या जात असल्यामुळे आज सरोदे कुटुंबियांनी उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. न्याय मिळेपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असे सरोदे कुटुंबियांनी स्पष्ट केले असून त्यांनी जिल्हाधिकारी व उपविभागीय अधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे आपली मागणी सादर केली आहे. रमेश मामा गणगे यांनी प्रशासनाला कठोर शब्दात सांगितले की जर या गरीब शेतकरी कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर बळीराजा शेतकरी संघटना यांच्या वतीने अधिक आंदोलन तीव्र करण्यात येईल.
अंजना नाथा कोळी, चिंचोली पाटील माझं गाव. पण हे सुधीर भद्रेनी, सुधीर राजाराम भद्रे एवढा यांनी तकलीफ दिली. माझी पाचवी पिढी चालू असताना मला माझी इथं करून आणलंय तरी पण ह्यांनी इतकं चाळ केले माझ्या मुलांचे माझे, त्यांनी तुकडा सुद्धा खाऊन दिला नाही. माझा मालक सुद्धा त्यांनी दबावली घातलेला आहे. पण अशीच मूठ धरून मी आतापर्यंत तशीच राहिलेली.
मला लई तकलीफ दिली, माझ्या नातांना तकलीफ, माझ्या लेकांना तकलीफ दिली, माझ्या कुडी नाही ते बांधून द्यायना राहायला. ह्या परिस्थितीमध्ये मी राहते. माझं एकच म्हणणं आहे, घरकुल द्यावा, मला बांधण्याची संधी द्यावा एकदम. माझी एवढीच म्हणणं आहे, दुसरं काय.
चिचोंडी पाटील येथील कौसाबाई मारुती सरोदे या प्रांत साहेबांच्या कार्यालयाबाहेर उपोषणाला बसल्या होत्या आणि साधारण दहा वर्षापासून कौसाबाई मारुती सरोदे यांची एक्कावन्न गुंठे जमीन सातबाऱ्यावरून चोरी केली आणि कौसाबाई मारुती सरोदे या कोरोना काळात जिल्हा ग्रा रुग्णालय या ठिकाणी क्वारंटाईन होत्या. त्यांना आणि त्यांच्या भावाला कोरोना झाला होता. त्यानंतर त्यांची जी सातबाऱ्यावरून चोरीला गेलेली जमीन त्या ठिकाणी त्या जमिनीवर सुद्धा ताबा मारण्यात आला आणि त्यांचं जे राहतं घर होतं त्या ठिकाणी ते पाडून नेस्तनाबूत करून त्या ठिकाणी येथील समाजकंटकांनी कंपाऊंड मारलं आणि पोलीस स्टेशनने सुद्धा त्या ठिकाणी तिचा सातबाऱ्यावर नोंद नसल्या कारणाने गुन्हा दाखल करून नाही घेतला. आणि काल सरोदे परिवाराकडून या ठिकाणी जाहीर करण्यात आलं की जो आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी मदत करेन, न्याय मिळवून देईन, त्याला या ठिकाणी मोठं बक्षीस दिलं जाईल. आणि काल तसा प्रकारचा बोर्ड लागला या ठिकाणी. काल मध्यरात्री कौसाबाई मारुती सरोदे यांच्या या बोर्डवर अशा ठिकाणी अशा प्रकारे त्यांचं नुकसान केलेलं आहे, जेणेकरून या दोघांनाही या ठिकाणी मूलबाळ नाही, कौसाबाई सरोदे यांना मूलबाळ नाही, जेणेकरून ही जमीन हे मेल्यानंतर हे गेल्यानंतर याला कुणी वाली नसणार आहे आणि ती जमीन या हरामखोरांना बळकायच्या हिशोबाने या ठिकाणी तिची मरायची वाट बघत आहेत. अक्षरशः या बिचारीवर उपासमारीची वेळ आलेली आहे. ती भाड्याच्या घरामध्ये राहते आहे आणि अशी या प्रकारची ही जमीन सातबाऱ्यावरून चोरली, त्याचबरोबर त्या जमिनीचा ताबा घेतला, तिचं घर पाडलं आणि मध्यरात्री त्यांनी जे आव्हान केलेलं आहे तो बोर्ड सुद्धा फाडून टाकण्याचं काम या हरामखोरांनी केलेलं आहे. पण निश्चितच या परिवाराच्या मागं, या धनगर समाजाच्या परिवाराच्या मागं, सरोदे परिवाराच्या मागं आम्ही ठामपणे उभा राहून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करणार आहेत. या निमित्ताने एवढंच सांगतो. धन्यवाद. आज तहसील कार्यालय या ठिकाणी कौसाबाई मारुती सरोदे यांची एक्कावन्न गुंठे जमीन गावातील समाजकंटक हरामखोरांनी चोरली आणि तिला त्या ठिकाणी बेघर केलं. बेघर करून या ठिकाणी सातबाऱ्यावर नोंदी लावल्या आणि त्या ठिकाणी तिला कुठेही थारा नाही. आज ती भाड्याच्या घरात राहती. कोरोनाच्या काळात या लोकांनी कोरोना क्वारंटाईन असताना हिचं घर पाडलं, त्या एक्कावन्न गुंठे जमिनीचा ताबा घेतला आणि अशी हिला भूमिहीन करून, बेघर करून हिची आज उपासमारीची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे तहसीलदार साहेबांनी जर आज न्याय नाही दिला तर हे उपोषण थांबणार नाही, ही विनंती.
Maharashtra Police News चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पल्लवी गडदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.